श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. जर आत्तापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे. तर आज आहे सुट्टीचा दिवस. जरी सुट्टीचा दिवस असला तरी आपल्याला महिलांना कधीच सुट्टी राहत नाही. 365 दिवस आपल्याला पूर्ण कामच करावं लागतं आणि सुट्टी असते ती फक्त मुलांना आणि मिस्टरांना. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि मला आप्पे करायचे होते. आप्प्यांचं पीठ भिजत घातलं होतं, ते फर्मेट झालं होतं, छानपैकी फर्मेट होणार होतं. तर मी त्याला रात्रीच भिजायला घालून घेतली होती डाळ तांदूळ वगैरे. आणि इथं मला खोबऱ्याची चटणी करायची आहे. तर गुढीपाडव्याचं जे खोबरं होतं, गुढीला जे खोबरं मी अर्पण केलं होतं तेच खोबरं होतं. तर ते खोबरं मी इथं फोडून घेतलं आणि ओल्या नारळाची चटणी खूप छान लागत असते. तर मग सगळ्यांना सुक्या नारळापेक्षा ओल्या नारळाची चटणी आवडते. तर मग मी इथं सुक्या नारळाची चटणी नाश्त्याला करून घेतली. मला काही आप्पे करायचे होते, काही पिठाचा उत्तप्पा करायचा होता आणि काही फर्मेट झालेलं पीठ होतं त्याचा मुलींना प्लेन डोसा काढायचा होता. तर मला नाश्ता नव्हता करायचा. माझं 16 तासाचं इंटरमिटंट फास्टिंग असल्यामुळे नाश्ता फक्त या तिघांनाच करायचा होता ब्रेकफास्ट. तर नविकाला आणि त्रिशाला प्लेन डोसा हवा होता आणि यांना उत्तप्पा हवा होता. आणि मी तिकडून आल्यानंतर मला आप्पे आवडतात, डोस्यापेक्षा मला आप्पे जास्त आवडतात. तर पीठ तर खूप छान असं फर्मेट झालेलं आहे, कारण की गरमी असल्यामुळे विंटर किंवा रेनी सीझनपेक्षा, पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये पीठ लवकर फर्मेट होत असतं. तर छान झालं होतं. आणि मग मी मुलींना डोसा काढून दिला. सकाळी जायला पण उशीर होत होता. आज जरी सुट्टीचा दिवस असला तरी कामं भरपूर असतात. आम्हाला नविकाची PTM होती, तर सॉरी PTM नाही, ओरिएंटेशन होतं नविकाचं. तर ओरिएंटेशनसाठी आम्हाला स्कूलमध्ये बोलवलं होतं. तर आम्ही दोघं पण आणि नविका स्कूल्समध्ये ओरिएंटेशनसाठी जाणार आहोत. आणि त्रिशा घरी राहणार आहे, तिला यायचं नव्हतं. ती म्हणते की मी घरी एकटी राहील, मला बोर होतं. तर मग नविकाचं ओरिएंटेशन आहे तर तुम्ही तिघं जा. नविकाला बुक सबमिट करायचे होते आणि ओरिएंटेशनही होतं. जरी मुलांचं ओरिएंटेशन असलं, PTM असली, पण आपल्याला पॅरेंट्स लोकांना पण एक नवीनच एक उत्साह असतो. जरी ओरिएंटेशन राहिलं तरी नविका मॅम, नवीन टीचर कोण आहे, नवीन टीचर कशी आहे, वर्षभरात मागचे टीचर जे होते ते खूप छान होत्या, पण आता नवीन टीचर कोण आहे हे बघण्यासाठी आम्हाला दोघांना खूप उत्सुकता लागलेली असते. कारण First impression is last impression असं म्हणतात. तर त्याच्यामुळे आपल्याला लगेच कळून जातं की टीचर ॲक्टिव्ह आहे की नाही आहे आणि मुलांना कितपत टीचर देण्याचा प्रयत्न करेल वर्षभरामध्ये हे आपल्याला लगेच कळून जातं. तर आमचं असं असतं की फर्स्ट ओरिएंटेशन किंवा फर्स्ट PTM असली तर सहसा आम्ही दोघंजणीचा प्रयत्न करतो, दोघंच जणी जातो आम्ही. हे एकटे जाणार नाही किंवा मी एकटे जाणार नाही, कारण दोघांच्या नजरेखालून टीचर यांना उत्तप्पा पाहिजे होता, तर मी इथं उत्तप्पा करून घेतला यांच्यासाठी. तर दोघांना जायचं असतं की टीचर कोण आहे आणि हे बघायला जायचं असतं आम्हाला. तर ओरिएंटेशनला सहसा आम्ही दोघंजणी जात असतो. तर यांचं नाश्ता ब्रेकफास्ट करून आणि मला हेअर वॉश पण करायचा होता, कारण की आज संध्याकाळी मला देवीची ओटी भरायला जायचं आहे. तर व्यवस्थित शुचिर्भूत होऊन मला ओटी भरायची होती संध्याकाळी. तर मग मी घाई तर पहिलेच खूप जास्त झाली होती, कारण हे लवकर ब्रेकफास्ट आवरत नाही, लवकर करत नाही, त्याच्यामुळे मग मला स्वतःला खूप जास्त घाई झाली. मी काहीच घेतलं नाही, चहा पाणी ब्रेकफास्ट वगैरे काहीच केला नाही, मी तशीच निघाली. आणि 9:30, 9:30ला म्हणजे 9:30ला PTM सुरू होणार होती आणि ऑलरेडी उशीर झालेला होता. आणि जरी सुट्टी असली तरी लोकं कुठे ना कुठे फिरायला निघतात, त्याच्यामुळे मग ट्रॅफिक पण खूप जास्त लागत असते रस्त्यावर. तर त्रिशा आली नाही, ती घरीच होती.
का काम भी उनका, घर का काम भी उनका।
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मतलब अगर बीवी बोले कि तुम सिर्फ काम करते हो, तो वो सिर्फ ताना नहीं, सर्वे का सच है।
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. आजच्या दिवस तुमचे खूप खूप स्वागत आहे. आम्ही स्कूल जात आहे. माझं नाव आहे राखी पगारे आणि ना आम्ही आज स्कूल जातोय.
नविका कारमध्ये रडत होती की मला बोलायचं आहे, मला तुझी कॉपी पेस्ट करायची आहे. तर तिने अशा प्रकारे माझी कॉपी पेस्ट केली आणि इथं PTMही संपली होती. आणि नेक्स्ट आम्हाला काम करायचं होतं नविकाला आणि त्रिशाला. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, कधी सॉक्स खराब झालेले असतात, कधी शूज छोटे होत असतात, तर नवीन वर्षाचे नवीन प्रिपरेशन आणि नवीन तयारी करायची होती त्यांची. तर नविकाला आणि त्रिशाला स्पोर्ट्स शूज घ्यायचे होते आणि काही सॉक्स पण खराब झाले होते. परत त्रिशाला टाय आलेला होता, तर तिला टायही घ्यायचा होता आणि काही बरंच असं स्कूलचं त्यांचं बघायचं होतं. तर इथं आम्ही आलो आणि इथं हे बघून घेतलं, जे घ्यायचं होतं ते घेतलं. बघा मुली असो किंवा मुलं असो, किती पटापट मोठे होत असतात, आपल्याला कळतही नाही. ते आपल्याजवळ असल्यावर आपल्याला कळत नाही की ते किती पटापट मोठे होत असतात असं म्हणून. नविकाला खूप अनएक्सपेक्टेडपेक्षा म्हणजे एक्सपेक्टेशनपेक्षा खूप जास्त मोठा शूजचा नंबर लागत होता. मी पण तिला शूज घालून घालून थकली आणि गरमही होत होतो जास्त. तर तिला शूजचा नंबर हा आमच्या अनएक्सपेक्टेडपेक्षा सुद्धा म्हणजे सॉरी एक्सपेक्टेशनपेक्षा सुद्धा मोठा साईजचा नंबर लागला.
त्यानंतर ते काम सगळं झाल्यानंतर मग मला नेक्स्ट माझं ते लिस्टमध्ये नाही होतं, पण मनात नसताना आम्ही येऊन गेलो. हे म्हटले वेळ आहे अजून, तर चलायचं का, तुला बघायचं होतं. तर मला काही गोष्टी बघायच्या होत्या. तर मी PNG Gadgil आहेत आपले औंधमधले, तर तिकडनं स्कूलमधनं आली, नविकाचं युनिफॉर्म वगैरे घेतले, ते सगळं त्यांचं शॉपिंग केली गेली. आणि हे म्हटले की तू किती दिवसापासून सांगत आहे, तर वेळ आहे, चलायचं का? तर मग मी इथं आली. मला काही वस्तू इथं PNG ज्वेलर्सकडनं घ्यायच्या होत्या. तर मग ऑन the way असल्यावर आमची प्लॅनिंग दुसरी होती, म्हणजे आम्ही दुसरीकडे आमची प्लॅनिंग करायची होती. पण मग आमचं असं ठरलं की आता ते दुसरीकडे जाण्याचं कॅन्सल करू, ते बघू नंतर कधीतरी, मग इथंच येऊन जाऊ, कारण वेळ पण अजून आहे. आणि हे म्हटले आम्ही ब्रेकफास्ट केलेला असल्यामुळे आम्हाला तेवढी अशी भूक लागलेली नाही आहे. तर मग मला इथं काही वस्तू बघायच्या होत्या, त्या वस्तू काय आहेत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. तर मग मी त्या बघून घेतल्या. मग मला काय म्हणायचं होतं ते, हां, जो आपण कंटिन्यू जो आपण दिवा लावत असतो, जो नंददीप लावत असतो, आपण जी आरती लावत असतो कंटिन्यू, तर ती मला बघायची होती. तर ते मी फायनल केलं. आणि माझ्या पायामध्ये डेली यूजसाठी पैंजण असतात, तर मग पैंजण मी ते डेली यूजला यूज करते. परंतु मग मी असं ठरवलं की मला डेली यूजचे पैंजण असतात, पण कुठे काहीतरी फंक्शन वगैरे असतं किंवा कुठेतरी काहीतरी असतं, त्यावेळेस तेच पैंजण यूज करावे लागतात आणि मला पैंजण खूप जास्त आवडतात. तर मग मी इथं पायातले जे आपले पैंजण असतात ते बघून घेतले. डिझाईनी आत्तापर्यंत लहानाची मोठी होत आहे तेव्हापासून ज्या डिझाईनी असतात त्याच डिझाईनी तशाच येत असतात. पैंजणमध्ये अशा काही वेगळ्या प्रकारच्या डिझाईनी राहत नाही, त्याच्यामुळे मग मला जास्त आवडत नव्हतं ते. आणि नविकासुद्धा इकडं खेळत होती, तर ती पण एन्जॉय करत होती. त्रिशा आणि ती सोबत सोबत असली की त्यांच्या खूप जास्त भांडणी होत असतात, परंतु ती तिची तिची एकटी एन्जॉय करत होती. आणि ह्या ताईंनी मला खूप छान हेल्प केली, कारण सकाळी सकाळी आम्ही गेलेलो असल्यामुळे सकाळी गर्दी खूप कमी होती, तर जास्त कोणी कस्टमर नाही होतं, तर त्यांनी मला खूप छान हेल्प केली आणि सर्व्हिसही छान दिली. तर ते वरचे पैंजण जे होते ते मला आवडले नाही, तर त्यांनी मला त्यांच्या खाली जे पैंजण ठेवले होते ड्रॉवरमध्ये ते त्यांनी काढून दिले. आणि मला दोन डिझाईन होत्या, त्याच्यातल्या दोघी डिझाईनी खूप जास्त आवडल्या होत्या. त्याच्यातली एक डिझाईन होती ती खूप आवडली होती, परंतु ती खूप जास्त फंक्शनल होती. आपलं कसं खाली साडी वगैरे घातल्यानंतर साडीमध्ये अटकलं तर मग ते नको वाटत होतं, भरपूर प्रॉब्लेम येणार होते, पण दिसायला तर खूप ॲट्रॅक्टिव्ह होती ती. तर मग मी ती फायनल केली आणि ती फायनल केल्यानंतर परत ती कॅन्सल केली. आणि बघा ही ती पैंजण खूप छान दिसत होती.
हं? नविका, तू काय करते?
वॉकिंग करते.
वॉकिंग करते? तुला वॉकिंग आवडतं का?
आणि कुठेतरी बाहेर निघायचं म्हटलं तर नविकाचे खूप जास्त नाटकं असतात. मध्येच वॉशरूम लागते, मध्येच भूक लागते, तिचे खूप जास्त नाटकं असतात. तर मग मी सगळं फायनल झाल्यानंतर इथं त्यांचे जे रिसिप्ट असते ती फिलअप करून घेतली. तर सगळं फायनल झालं होतं आणि त्रिशाचाही फोन येत होता की मम्मा घरी या, मला बोर होत आहे असं म्हणून. आमचंही जवळजवळ होण्यातच होतं, आम्ही पण फायनल केलं होतं. तर अशा प्रकारे आजची माझी अनएक्सपेक्टेड शॉपिंग झालेली होती. मनात नव्हतं घ्यायचं असं म्हणून, पण मग वाटलं की जाऊ दे, जो दिवस आला तो चांगलाच असतो आणि <laughs> आज मुहूर्त निघाला आहे तर मग ते करून घेतलं. कारण सॅटर्डे संडेज या गोष्टी होत असतात, वीकडेजमध्ये या गोष्टी होत नाहीत आणि यांना वेळ होता म्हणूनच ते करून घेतलं.
Bye bye.
Bye, आम्ही घरी चाललोय.
हो का? हां, ही यांची खरेदी झाली यांची आणि खूप आज ते हां, चल चला चला. आज खुश आहेत ते.
संध्याकाळी घरी आल्यानंतर, दुपारी घरी आल्यानंतर मग मी सगळं आवरून घेतलं घरातलं, आमचं जेवण वगैरे होतं ते केलं आणि मग मला संध्याकाळी जायचं होतं देवीची ओटी भरायला, कारण आज दुर्गाष्टमी आहे. तर मग मी म्हटलं देवीची ओटी भरून घ्यावी, दुर्गाष्टमीचा दिवस आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण म्हटली की दुर्गाष्टमीचा दिवस चांगला आहे आपल्याला देवीची ओटी भरायला. तर मग मी इथं देवीची ओटी भरण्यासाठी यांना बाहेरून काही मंगळसूत्र, बांगड्या वगैरे यांना बाहेर गेले तेव्हा यांना आणायला लावलं ते सगळं. तर हे अशा प्रकारचं मंगळसूत्र घेऊन आले येताना. मी यांना म्हटले की 2 वाट्या असतात ते मंगळसूत्र आणा, परंतु यांना लेडीज बाहेर गेल्यानंतर जे लेडीजला कळतं ते जेंट्सला एवढं कळत नाही. हे म्हटलं राखी जे होतं मी तेच घेऊन आलो <laughs> कारण हे लेटेस्ट मंगळसूत्र आहे मॉडर्न जमान्यातलं आणि देवीलासुद्धा आपण त्या जुन्या पद्धतीचं मंगळसूत्र न देता लेटेस्ट मंगळसूत्र देवीला अर्पण करूया. तर हे अशा प्रकारचं यांनी ह्या डायमंडचं किंवा जे असतं त्या प्रकारचं ते मंगळसूत्र घेऊन आले आणि एक डझन बांगड्या आणल्या होत्या त्यांनी देवीला चढवण्यासाठी. वेळेवर ज्या गोष्टी मिळत असतात त्या गोष्टींनी ओटी भरली तरी चालते. मला जास्त काही वस्तू मिळाल्या नाही आणि ॲक्च्युली मला खणचा पीस लागणार होता. सुगंधालय असं जे स्टॉल असतात तिथं मी बघितलं खणचा पीस वगैरे, परंतु एकदम छोटासा नॅपकिन असतो, हातरुमाल असतो, हँडचीप असतो त्या टाईपचा मिळत होतं ते खण. मला काही योग्य वाटलं नाही. यांनी व्हिडिओ कॉलिंग केली तेव्हा. तर मग हे म्हटले अशा आणि मला खूप जास्त थकवा आला होता. सकाळी लवकर उठलो होतो आणि दिवसभर खूप जास्त एक्झर्शन झालेलं असल्यामुळे चेहरा खूप डाऊन झाला होता, खूप जास्त थकवा आलेल्यासारखं वाटत होतं. तर मग मी इथं पिंपरीला आली आणि पिंपरीला तिथं खण पीस विचारला मी. मंदिरामध्ये बाहेरचं वातावरण एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं. बाहेर छान अशी रांगोळी टाकलेली होती, खूप छान पॉझिटिव्ह वातावरण वाटत होतं आजूबाजूला. आणि आम्ही जाणार होतो पिंपरीच्या वैष्णवी देवी मंदिरामध्ये, पण मग मला वाटलं की वैष्णवी देवीच्या मंदिरामध्ये खूप जास्त लाईन असेल, आतमध्ये जाऊन जाऊन ते खूप जास्त वेळ होऊन जातो. पुढे आम्हाला पुढे दुसऱ्या ठिकाणी पण जायचं होतं, मुली वाट बघणार होत्या घरी. त्या म्हटल्या की मम्मा लवकर या. तर मी घरूनच जे सूप घेऊन गेली. माझ्याकडे कांबळ्यांचं जे सूप असतं मोठं, तसं छोट्यातलं सूप नाही होतं माझ्याकडे, म्हणून मग मी प्लास्टिकचा सूपचा सहसा यूज करत असते. तर मग इथं मंदिरामध्ये जास्त काही गर्दी नव्हती, ऑलरेडी बाकीच्या काही लेडीज ओटी भरून गेल्या होत्या, पण छान वाटत होतं. मला खूप आनंद झाला मंदिरात एंट्री केल्यानंतर, मला खूपच छान वाटलं. कारण का वाटलं की मला वाटलं होतं की मंदिरात गर्दी असेल असं म्हणून.
परंतु मला रेशमी वस्त्राचा पीस मिळाला नाही, म्हणून मग मी तिथंच नाराज झाली. माझी इच्छा होती की देवीला आहेर घ्यावा असं म्हणून साडी घ्यावी अशी, परंतु आम्हाला आहेर घेण्यास पिंपरीमध्ये आतमध्ये शगुन चौकामध्ये जावं लागणार होतं. पण हे म्हटलं राखी तेवढा टाईम नाही आहे, साध्या मनोभावाने, साधी भोळी श्रद्धा ठेवून मनोभावाने आपण देवीची ओटी भरून घेऊ. कारण आम्ही जेव्हा आमच्या देवीला जात असतो तेव्हा आम्ही ओटी सहसा साडी अर्पण करत असतो, देवीला आहेर घेत असतो. पण हे म्हटले की आता आपल्याला गावात जावं लागेल, खूप उशीर लागेल असं म्हणून आतमध्ये जायला. तर हे ऑन the way असल्यामुळे मी इथून ह्याच मंदिरामध्ये ओटी भरून घेतली आणि हा छोटासा पीस मिळाला होता. पीसमुळे मी नाराज झाली होती. मला जो खणचा रेशमी वस्त्राचा पीस पाहिजे होता तो मिळाला नाही ॲक्च्युली. पण मग मी देवीची माफी मागून घेतली. देवी मातेला म्हटलं माझ्याकडनं जे चुकभूल झाली असेल, आतापर्यंत जे चुकलं असेल मला माफ करून दे. आणि खूप याच्या अगोदर काही लेडीजही तिथं ओटी भरून गेल्या होत्या. खूप छान वाटत होतं, आजूबाजूचं वातावरणही पॉझिटिव्ह वाटत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं. तर इथं माझी ओटी भरली गेली. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते अशा मंत्रजपाने माझी कंटिन्यू ओटी भरणे चालू होती. आणि जे ओटीतले पैसे होते ते ओटीतले पैसे मी तिथं पडू न देता तिथं दानपेटीमध्ये टाकले, कारण की मला अजून दुसरे देवीसाठी पैसे पण टाकायचे होते. म्हणून मग मी सगळेच पैसे एकत्र दानपेटीमध्ये टाकून दिले. आणि हे जी मुलं होती ना, ही मुलं तिथंच आजूबाजूला फिरत होती, कारण तिथं जो प्रसाद कोणी ठेवून जायचा ना तर ते बिचारी ती मुलं ते प्रसाद खाऊन घ्यायची. म्हणून मग मी 2 केळी देवीला ठेवले आणि बाकीचे केळी त्या मुलांना दिले. त्यांना म्हटलं ही केळी पण तुम्ही खाऊन घ्या थोड्या वेळाने. तर ते मुलं आजूबाजूच्या कुठल्या झोपडपट्टीमधले असतील किंवा कुठेतरी गरिबातल्या घरातले ते मुलं होते, तर मग त्यांनाही ते केळी मी देऊन आली. तर बघा देवीचं रूप एवढं सुंदर दिसतंय, एवढं बोलकं रूप दिसतंय देवीचं, तर खूप छान रूप असं दिसतंय. आणि इथं ही एक लेडीज पण आली होती ओटी भरायला, तर त्यांनी पण त्यांची ओटी भरून घेतली आणि खूप छान पूजा झाली. बराच वेळ मी मंदिरामध्ये थांबली, घरी येण्याची इच्छा होत नव्हती. हे म्हटले राखी चल घरी, मुली वाट बघतायत. त्यांचाही कॉल येऊन गेला, मम्मा घरी या असं म्हणून. परंतु मला एवढं छान वाटत होतं तिथलं, म्हणजे खूप असं वाटत होतं ना थोडा टाईम तिथं बसून राहावं आणि काहीतरी एखादं दुर्गा सप्तशती पाठ वगैरे जर मंदिर जवळ राहिलं असतं ना घराजवळ, तर मी दुर्गा सप्तशतीचे पाठ तिथं मंदिरामध्ये जाऊनच केले असते. खूप छान वातावरण वाटत होतं.
तर इथं त्या एक लेडीज आल्या होत्या त्या ताई, तर त्या म्हटल्या की मला दिवे लावायला तुम्ही मदत करणार का? तर मग यायच्या वेळेस मग मी त्यांना दिवे लावायला मदत केली. हवा खूप सुरू होती, त्याच्यामुळे दिवेही व्यवस्थित राहत नव्हते, तर त्यांनी तुपाचे दिवे लावले होते. मी आतमध्येच एक छोटासा दिवा लावून घेतला, मी बाहेर वगैरे दिवे लावले नाही. पण त्यांनी मला सांगितलं की मला मदत करा दिवे लावायला. त्यांनीसुद्धा खूप छान ओटी भरून घेतली देवीची, त्यांनीसुद्धा खूप साजरं संगीत अशी ओटी भरून पूजा केली. आणि आम्ही दोघांनी मिळून मला एक बरं झालं की त्या मला सोबत मिळाल्या, कारण की त्यांनी मला आतमध्ये, म्हणजे आम्ही आतमध्ये गेलो दोघीजणी आणि आम्ही दोघांनी एकमेकांना छान सुंदर अशा पद्धतीने सुवासिनीचा मान म्हणून दोघींनी एकमेकांना हळदी कुंकू करून घेतलं. खूप छान वाटत होतं. गर्दी नसल्यामुळे व्यवस्थित पद्धतशीर अशी सुंदररित्या ओटी पण भरली गेली आणि पूजाही छान झाली होती. मनाला खूप समाधान वाटलं. आणि घरी आल्यानंतर लगेच कपडे वगैरे चेंज केलं आणि थोडंसं आवरलं.
तू गर्ल आहे, मी पण गर्ल आहे.
तर
बाय, आम्ही चालले फिनिक्स मॉलला. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही माझी बहीण आहे, ही तर माझी खूपच हॅपी आहे.
सर्व झाल्यानंतर मग संध्याकाळी आम्ही बाहेर जायला निघालो. मुलींना कुठेतरी बाहेर जायचं असल्यामुळे मग थोडंसं फ्रेश म्हणून हे म्हटले कुठेतरी बाहेर जाऊ. तर कसं असतं, मुली जोपर्यंत छोट्या असतात, जोपर्यंत ते ग्रोविंग एजला असतात तोपर्यंतच त्यांचे हे फिरण्याचे दिवस असतात असं यांचं म्हणणं आहे. तर जोपर्यंत ते लहान आहेत तोपर्यंतच आपल्यासोबत फिरतील. नंतर मोठ्या झाल्यानंतर त्यांना आईवडिलांसोबत, पॅरेंट्ससोबत यायला इंटरेस्ट नसतो. <clears throat> तर हे म्हटले की त्यांचं जोपर्यंत लहान एज आहे, जोपर्यंत ते ग्रोविंग एजला आहेत तोपर्यंत त्यांचा इंटरेस्ट आपण कंटिन्यू ठेवला पाहिजे. आणि त्यांना फिरायचं आहे, त्यांचे दिवस फिरण्याचे आहेत, त्यांना चार गोष्टी बघायच्या असतात, फिरायचे असतात. तर मग आम्ही इथं फिनिक्स मॉल, जो वाकडचा मॉल आहे, फिनिक्स, कोणी फिनिक्स मॉल म्हणतं त्याला, तर कोणी फोनिक्स मॉल म्हणतं. तर त्या मॉलमध्ये इथं आलो. आणि इथं आल्यानंतर हे जे बाहेरचा जो ऑरा आहे, जे कारंजा लावलेले असतात, फाउंटन असतात आणि त्याच्या आजूबाजूला त्याच्यासोबत सॉन्ग चालू असतात, गाणे चालू असतात ना, तर तो माहोल एवढा छान वाटतो की असं वाटतं की तिथंच शांतपणे बसून राहावं. खूप छान वाटत असतं. मनशांती पण खूप छान लागते आणि खूप स्टेबल माइंड खूप स्टेबल होऊन जातं. कुठल्याच गोष्टींची आठवण येत नाही. बाहेरच्या जगामध्ये काय सुरू आहे, काय चालू आहे, कुठल्या गोष्टीची आठवण येत नाही. आतमध्ये मॉलमध्ये गेल्यानंतरसुद्धा तसंच वाटत असतं की आपण असं वाटतं की आपण स्वर्गामध्येच आलेलो आहोत आणि बाहेरच्या जगातल्या आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो. कितीही वेळेस या मॉलमध्ये आलो तरी <clears throat> bore असं होत नाही की आलेलो आहोत याच्या अगोदर, परत कशाला जायचं असं म्हणून. आम्ही जस्ट फक्त एक एंटरटेनमेंट आणि एक हे म्हणतात की सोसायटीमध्ये वॉकिंग करण्यापेक्षा तिथंच वॉकिंग करून घेत जा राखी, आपलं तिथंच वॉकिंग होऊन जाईल. फक्त पूर्ण एक मॉल फिरून यायचा, मुलींना काहीतरी दाखवायचं आहे, काहीतरी त्यांना बघायचं आहे, परत परत तेच तेच बघायचं आहे. फक्त त्यांच्या इच्छेसाठी किंवा त्यांच्या मजेसाठी, एंटरटेनसाठी, एन्जॉयसाठी तिथं जात असतो आणि त्यांनाही इथं आल्यानंतर खूप छान वाटत असतं. तर इथं आल्यानंतर एकच आहे की आपलं चालणंही छान होऊन जातं तो दिवस. पण मला यायला खूप कंटाळा येतो इथं, कारण की माझे दुसऱ्या दिवशी खूप जास्त पाय दुखतात, अतिप्रमाणामध्ये पाय पेन करत असतात, त्याच्यामुळे येण्याची इच्छा होत नसते. प्रत्येक वेळेस नवीन नवीन ह्या मॉलमध्ये त्यांनी काहीतरी डेकोरेशनसाठी आणि एंटरटेनमेंटसाठी काहीतरी वेगळं लावलेलं असतं, त्याच्यामुळे मुलींना पण बघायला ते खूप छान वाटत असतं. आणि जेवढ्या पण वेळेस जातो तो तेवढ्याही वेळेस त्यांना फोटो काढायचे असतात आणि ते पण माझ्यासोबत काढायचे असतात, मम्मा तू ये तू ये म्हणून. तर खूपदा खूप वेळेस फोटो काढले गेले तरीही त्यांचं मन भरत नाही. तर इथं नविका आणि त्रिशा दोघीजणी ह्या ज्या डॉलवरती लावलेल्या आहेत त्यांची कॉपी करत होत्या दोघीजणी आणि सेम तसं करण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही म्हणत होतो चला वरती जाऊ अजून वरती थोडं, परंतु त्यांना तशी कॉपी करायची होती, कॉपी पेस्ट करायची होती आणि त्या दोघंही खूप छान एन्जॉय करत असतात आतमध्ये आल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करून सांगा. आतापर्यंत माझ्या चॅनलला खरंच सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.